राम राम मंडळी, त्यांना काय शे ना मना पोऱ्याले ना ही भाजी नाही आवडत, ती भाजी नाही आवडत, असं गैर चालू राहते नवालं. मग काय मी पीठ भिजी लिधं मस्त मऊ असं. मुळा लिधात अर्धा किलो, त्या स्वच्छ धुईसन केशी लिधात. अद्रक लसूण मिरचीनी पेस्ट कर लिधी. एक कप बेसन पीठ असं थोडं भुजी लेवानं, गॅसवर कढई ठेवानी, त्यांना मग तेल टाकानं, दोन पोळी जिरं मोहरी टाकानी, आ अद्रक लसूण मिरचीनी पेस्ट टाकानी, हिंग टाकानं, परताई लेवानं, मुळाना किस टाकाना आणि परताई लेवाना, चपुरतं मीठ कोथिंबीर टाकानं, झाकण ठेसन पाच सहा मिनटं शिजाड लेवानं. भाजील पीठ टाकानं मस्त बेसननं आणि मस्त चांगलं मिक्स कर लेवानं, थंड कर लेवानं आणि मस्त आते कणिक नाही कुंडा लेवाना छोटा मोठा आवडीप्रमाणे लाटाना थोडासा. त्यांना माते पुरणनासारखा ही सारण भरी लेवानं. पीठ लाईसन मस्त हाव पराठा लाटी लेवाना. गरम गरम तवावर दोन्ही बाजू ताईन मस्त शेकी लेवाना. गावरान तूप लावा, तेल लावा, बटर लावा आवडीप्रमाणे आणि गरम गरम हाव मुळाना पराठा खाईल्या. गैर आवडस पोरसले करी तर देखा तुम्ही आणि चॅनलला तेवढं जाता आता सबस्क्राईब कर द्या. धन्यवाद.